चक्कर चालूच म्हणजे आज हमारो ही एखादी छोरी वाह्या करले जावच आणि चार चार महिना वो सासरे मरच आणि सासरे मेती माहेरे नावच तो खुशी वे जावच.
हॅलो.
तो सिरसाळा माहेर बादे हमें ना असं खुशी वेगी आज हमारो माहेर घर रेर.
वाह.
कारण हमारो बापू केदिनो हमारो टेलर बापूर एक धर्मपत्नी रो निधन वेगो. आवाल हम केला गुणून की हमें तम एक फोन के दे कोणी भा ई मन क्यार माणूस की एक पिसाती केहनी एक फोन करते हम कार्यक्रम किंवा एक कुछ कार्य हम हजर वे जाते. आत्रा बोलता हमारा गुंजाबाई मदन पवार, बराबर नाही, मगन पवार, हा मगन पवार ये हमारा दादीना आज जाय ना तेरा जण वेगे. हा रातेरो नामदान आजरो अन्नदान.
वाह.
घणो कोणी बोल द्याळो थोडासा एक बोलताणी कार्यक्रम प्रोग्राम द्याळो छु पण घेऊ लागा करताणी ये हमारा दादीना जान तेरा जण वेगे. शिवाय भाई याडी मर्यामा ये हमारा दादीने सिरसाळा माहिती जाय ना आज तेरा जण वेगे. ओ याडी ना तारा पगे के जागा ता वना पुनर्से ए मानव जले में घाल करताणी ओ याडी ने प्रार्थना करायचं मारे वरती मारे बजरी मारे वरती या याडीना श्रद्धांजली अर्पण करताणी छोटोसं कार्य सुरुवात करायचं. सद्गुरु सेवालाल भगवान
की जय,
जगदंबा देवी की
की जय,
तपेश्वरी रामराव महाराज
आज की जय,
अवतारी जेतालोल भगवान
महाराज की जय,
सती समगा माई की
की जय.
वजा आहो याडी दोन बालाऊ सगुळा मावेली मावेली याडी दोन बालाऊ सगुळा मावेली
याडी दोन बालाऊ सगुणा मावेली मावेली
बापटे
याडी दोन बालाऊ सगुणा मावेली.
ए याडी दोन बालाऊ सगुळा मावेली मावेली याडी दोन बालाऊ सगुळा मावेली.
वा वा बोल.
याडी दोन बालाऊ सगुणा मावेली मावेली याडी दोन बालाऊ सगुणा मावेली.
शाबास.
ए पेलो प्रथम तू याडी तो ना
आहा
आणू लागत देर कार्यामा आका मारू रुणी रुणी आदोनी
वा वा बोल.
ए ना बालाऊ सगुळा मावेली हे मावेली याडी दोन बालाऊ सगुळा मावेली.
मावे. शाबास. ए धरती बळाई बळाई आसमान
वा वा बोल.
सारी जगा किती निर्माण आका मारू रुडी रुडी आदोनी मावेली.
वा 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 वा
याडी दोन बालाऊ सगुळा मावेली हे मावेली. याडी दोन बालाऊ सगुळा मावेली.
ए कवी रमेश लगावतो न ध्यान
वा वा बोल.
आचे विचार के दो हमने ना आका मारू रुडी रुडी आदोनी मावेली.
वा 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 वा
याडी दोन बालाऊ सगुळा मावेली हे मावेली.
शाबास.
याडी दोन बालाऊ सगुळा मावेली.
आहो काही नाम को धनराज. हा धनराज महाराज हमारे मोठे बापू सामती हमारे भजने बद्दल एकवीस रुपया दान यायचं. धन्यवाद धन्यवाद. शिवाबार आशीर्वाद, पिसा द्याळ्यान आशीर्वाद, न द्याळ्यान आशीर्वाद.
वा वा वा
नी महाराज पिसा सारूच कोणी <laughs> पिसा देवळ्यान आशीर्वाद, न देवळ्यान आशीर्वाद.
वा. मारे गाडी घालते नाही.
ये ये याडीच ये याडीच येनूर अवतार
वा गाडी हा वा
जगदंबारोच, येनुरो कंकाळीरोच.
हा वा वा
एक याडी शे डुंगर लाईन पिठेरीच.
हा
अहो याडी हो डुंगरे जाण पिठीच ओ शिळ आपण ले जात आहे कोणी, आपण एक टोकलो तर हापसी लात नाही कोळो न करता व्यवस्थित रे भसने रो. तमा हमार पेक्षा मोठे छो, તમારે કંદી हमें लेणू हम તમે કાંઈ દેવાળે हम તમારે એક बेटा केरी भांजो केरी भतीजो ए समजा साणी तमा हम एक भळगेचा एक कार्याच करताणी जसं कार्याचं कारण छ तसं कारण छ वो तर कार्याच हम તમે કાંઈ દેવાળે તમારે કેવું તો હમે દો પણ ભજનેરો એક શાંત ચિત્તથી સાંભળો.
वा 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 वा
हमारो महाराज सुद्धा बोल्याळो छ, हम काई बोल्याळा करताना एक शिवाबान ती मिनिटम धाव करायचं. घस घस पियो महापुरी जडी र बळजारा ओरो रस भरत नाडी नाडी रे.
वा वा.
घस घस पिओ बापुरी जडी र बंजारा ओरो रस भरत नाडी नाडी रे.
हा हा. घस घस पिओ
बापुरी जडी र बंजारा ओरो
रस भरत नाडी नाडी रे.
शाबास. घस घस पिओ बापुरी जडी र बंजारा ओरो.
रस भरत नाडी नाडी नीरा.
आहो काय कच घस घस पिओ बापुरी जडी बंजारा ओरो रस भरत नाडी नाडी.
आवाज.
ओ बाहेर ना मेरो रस पिगे बापू आपण. उ भाया सेवा सरसी खोळा नका जातो भाटारो नंगारा ना घरातो आपण आज कीर्तन करू करे ते आपल्या नु वाजा गा जातो चले गोच करताना बापर नामे चिंतन छ करताळी घस घस पिओ बाबुरी जडी र बंजारा ओ रस भरत नाडी नाडी रे.
वा वा.
घस घस पिओ बाबुरी जडी र बंजारा ओ भरत
ओ रस भरत नाडी नाडी नीरा.
ए रसेन पीदो जेता भाया
ए बाबा
सुंदर बना लिदो सो तारी काया तपे सारू कटा लिदो दाडी र बंजारा ओरो
ए हा हा हा. ओ रस भरत नाडी नाडी रे.
घस घस पिओ बाबुरी जडी र बंजारा ओरो.
रस भरत नाडी नाडी नीरा.
आहो हमारो एक कर्जे कती प्रेम दियालो हमारो अंकुश भाऊ वसेच हमारो विकास भाऊ ये दोई भाई सामती एक नानक्या भाई ना एकवीस रुपया भेटायचं. धन्यवाद धन्यवाद शाहबार आशीर्वाद. काय कसं राहुल रसन पिदो जेता भाया सुंदर बना लिदो सोतारी काया
वा वा वा
तबे सारू कटा लिदो झाडी बन जा रो रस भरत नाडी नाडी.
वा
देखो वो तपे सारू झाडी कटगी. झाडी म्हणजे ये शरीरे माई जे नसाचा जे आत्राचा ओ भायावनु नशे नशे फरगो
वा वा
से हृदय फरगो भायावनु रे करथाळे उनु रो आज नामच कारण घस घस बियो बाबुरी दडी र बंजारा
हा हा.
रस फरत नाडी नाडी रे.
हा हा.
घस घस बियो बाबुरी
जडी बंजारा रस भरत नाडी नाडी नीरा.
ए रसेन पीदो सुकालाला
ए बाबा
जन्मेन आयो साधू की दो कमाल
ए वा भाई वा भाई वा.
जिभे पर बेटी वरी जगदंबा याडी
ओ राज भरत नाडी नाडी रे.
शाबास. घस घस पिओ बापुरी.
बापुरी नडी र बंजारा ओ राज भरत नाडी नाडी रा.
आहो देखो एक सेवा भाई नाम करताणी चले गो करताणी आपण एक सेवा भाई धाव किदे ये एक भजन बोल थाळी मारो कार्यान पुराम द्याळू कारण हमारो आपण बाधेम बोल्या शेवट बोले आपण एक रातभर कार्यक्रम कर्या हमारो दादीरो एक कारण छ योरो उत्तर कार्या निमित्त ते आपण रातभर भजन कर्या तम बेसिया तो हमार बादे में हमारे महाराज बोल्या छ.
हा. सवार बोले आपण. हा. वा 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 वा
दिलीप वालसिंग राठोड सरपंच ये हमारे भाई साहब हमारे भजन में इक्यावन रुपया दान है. धन्यवाद धन्यवाद. सेवा आशीर्वाद करताणी याडी ना कारण निमित्त ती एक भजन बोल्याळो छु.
वा वा
वजा
हा.
आ बेटा रोवचा तारी बोडी रोवचा पोतो रोवचा तारी पोती रोवचा चलेगी याडी छोड ताणी रे गिरा तारी आठवणी चलेगी याडी छोड ताणी.
हा सोडताणी रे गिरावरी आठवणी
शाबास. ए बेटा रोवचा तारी बोडी रोवचा
बोडी रोजा
पोतो रोवचा तारी पो
तारी बोली रोजा
चलेगी याडी छोड
सोडताणी रे गिरावरी आठवणी सोडताणी रे गिरावरी आठवणी.
चलेगी याडी छोड ताणी. आहो बेटा रोवचा तारी बोडी रोवाचा पोती रोवाचा तारी पोतो रोवाचा चलेगी याडी छोड ताणी रेगी तारी आठवणी.
वा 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 वा
याडी छोडत चलेगी वरी आठवण ला रेगी.
हा. वा वा
असं याडी काही कीर्ती किती ब्या करताना आता लोक जमगेचा आता लोक भजने पेटेचा व याडी काही वात एखादी केने गीत शिकावी है एखादी छोरी ढावलो शिकावी है और आज नामच करताना आपण आता जमगेचा करताना बेटा रोवाचा तारी बोडी रोवाचा
वा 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 वा
ए बाबा हा हा
पोतो रोवाचा तारी पोती रोवाचा चलेगी याडी सोड ताणी
वा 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 अरे गिरावरी आठवणी
चलेगी याडी सोड ताणी.
सोडताणी रे गिरावरी आठवणी.
आहो सुरेश सुरेश राजू पवार, सुरेश गाजू पवार ये हमारे भाई सामती हमारे पसरे बदल इक्कीस रुपया दान आहे. धन्यवाद धन्यवाद. के गे बेटा रोवच बोडी रोवच असो घरे में एक ये रोयच रोय पण सगासेन गणगो दे तांडेवाळ सुद्धा रोय कहा याडियो नाम करन जाव.
वा.
एक हमारा या भाई मासी नानी कोई ऐसे बेटी जाता येनुरो अवतार शंकर भगवानचा शंकर भगवान याडियो.
हा.
ए मासी थांब जरा हसमत.
वा वा.
शंकर भगवान आस्तुरी बापू लक्ष्मीबाई, शंकर भगवान आस्तुरी लक्ष्मीबाई आणि लक्ष्मी बेन कुणास अवदसा.
वा वा. वा वा. वा वा.
देखो अवदसा मा लक्ष्मी में कतरा फरक छ.
वा.
अब दो बहन कमी है का दिखाए नो
वा वा.
सुंदर है दिखान खूबसूरत है
वा वा.
एका जण एक खाती ती पण एकदा ना अवदशान मने मागो
वा. हा.
वो विष्णु भगवान पूजाचं शंकर भगवान आहे ना महादेव पूजाचं की भेनोई तो ना मार भेन आज वाटायचं का माच वाटूचू.
वा वा.
तो शंकर भगवान पूजाचा कोण अवदाशा पूजाच मासी काय पूजाचं की हमार दोमी तो आज कोण खावचं.
वा वा. वा.
तो शंकर भगवान काय काच मन हानू काय कळाई के लागो एक कोशे पर देवच के लागो तम आरती ताटले वो देव पर जा वो देव पूजा कर होटा जना तमे ना जे जे ऋतु कुछ के लागो
वा. वा वा. हा.
वो आते देखील पूजा कर होटो ठीक रही पण होटार बाद पूजाचं पण आप काय केला लागो कुणा खावचं आवदासन केला गो तू जा टाइम नाच वाटी आणि लक्ष्मी पूजा केला गो तू आ टाइम वाचाटी.
वा वा. वा वा. वा वा.
याड आपले घरे में केरी सुख शांती न है कोण काही आछो न गड रे घर आछो न चाल रे काय कच हमारे घरे कोणसच आवदासा आवगी जना काय आपण कमावचा घर आपण संसार आछो चालायचं जन आवदासा बाहेर चालवायचं जना आपल्या मुंडे बरं खुशी आवचं आणि एकचा दुसरा लक्ष्मी करावचं जना आपण एखादी बेटावर वाह्या करावचा एखादी बोडीवर पायगुण लाग जावचं जना काय कच मार माशी मार बोडी घालून पायगुण चलाव कच बरं एखादी सगाई कळू आणि एखादी मन क्या मार मासाने वावडी खोदरे बिया वो वावडी पाणी लागतो काय कच मार छोरा सगाई कितो मार बोडी पायगुण लागो.
वा. वा. वा वा. पायगुण लागी करेंगे. हा. हा. लक्ष्मी लागी करेंगे.
लक्ष्मी आहे करण कच करण बेटा रवाचा तारी बोडी रोवाचा
हा. हा.
आहा
बेटा रवाचा तारी बोडी रोवाचा
बेडी रोजा
चलेगी आणि थोडा तारी
थोडा दाणी रे गिरावरी आठवणी
चलेगी आणि
लेगियारी थोडा दाणी रे गिरावरी आठवणी.
ए नेहमी चलाय आली संसार गाडी,
ए
मेहनत की दे किदे खेती वाडी, तारी बेटी री माया गाणी चलेगी याडी,
रेगी दादारी आठवणी
चलेगी याडी.
रेगी सोडा तारी रेगी रावरी आठवणी.
आहो नेहमी चलाय याडी संसार गाडी, मेहनत किदे लिदेरा खेतीवाडी, तारी बेटी री माया घणी चलेगी याडी छोडताणी. <coughs> बेटीचा याडी ना कतरीचा एक बेटीचा बेटा तीन बेटा.
वा
देखो भ्याव તમારા હાજરમાં પગું પડું છું.
पड पड.
एक भेनच तम तीन भाई छो, ब्रह्मा विष्णू महेश्वर अवतार छो.
हा वा वा वा
ई याडी छोडन चलेगी. ये घरे मध्ये जर बेटी वो एक भेन जर रोती आते ती मेलो बिहावो ते को भेनेर माया एक आत्मा घणो दुखावच.
वा वा वा
गोवर्धन देवला राठोड ये हमारे मामा समती हमारे भजन इक्कीस रुपया दान. धन्यवाद धन्यवाद सेवाभार आशीर्वाद.
वा
तमाये भजने में बैठे हमारो कार्याना आता पूरा हम देवाळायचा तमा हनु बेसन सांभळो.
वा वा वा
हमारे मोठे भाई समती विकास राठोड एनु समती इक्कीस रुपया देण्याचा धन्यवाद धन्यवाद सेवाभार आशीर्वाद. तो एक बात किती किती की तो तीन भाईचो ब्याह તમારા हाजोड पगू पडू છું.
वा
ये घरे मध्ये भेन काही धन दौलत काही आपण इस्टेट दानी पण एक भेनर आत्मा शांती करो ही शेती मोठं पुण्याचं.
वा वा काय मागे नाही. वा वा
खरा मत परामत पण खेत मत दो वाडी मत दो ज्यादा काही मत दो, फक्त ऊ दुखाई आत्मा शांत करो.
वा वा.
सेवा तुम्ही कधी कमी पडून पडे द्या. आता बोलतानी मग मा कार्यक्रम पुन्हा द्यालो છું. अरे अरे सेवा बाया
अरे अरे सेवा भाया
गोर बरे तारी छाया,
ए गोर बरे रे तारी छाया
सोबत लिया आदि माया,
सोबत लिया आदि माया
तारी कृपा रे दर सेवा.
सेवा भाया
शाबास. समाजदारी वाटे दोवारे
तो अरे आहे वा.
आहो. जय.